पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे काम आहे, स्वतःला वाटलं पाहिजे ह्या कामात मला आनंद मिळाला, मी ते काम करायचा प्रयत्न करतो. आता आपल्या इथं पंढरपूरचं आपल्या इथून आपण नवीन पुलावर जातोय, नवीन पुलाच्या बाहेर वळण आहे, त्या वळणामुळं अपघात होत आहे, तर तो अपघात टाळावा म्हणून तो रस्ता सरळ करता येईल. वळण आहे ना इकडे पासष्ट एकराकडनं, तर तो सरळ करावा म्हणून परवा मी आता तो रस्ता मंजूर झालाय. अंबाबाई पटांगण आहे का आपलं, अंबाबाई पटांगणापासून ह्या नवीन पुलावर एक लेअर पडणार कार्पेट आणि तिथून पुढं सिमेंटचा रस्ता होणार. मग आता ह्याच्यात प्रोव्हिजन काय केले आहे तर रस्ता झालाय, आत्ताच झालाय, म्हणून त्यांनी असं म्हणले की फक्त ह्याच्या इकडं दीड मीटर वाढवावं, साडेपाच मीटर रस्ता आहे, सात मीटरनं तयार केलाय, तर आत्ता तीन रस्त्यापर्यंत दहा मीटर करायला हवं. तर आमचं म्हणणं काय आहे की आज ना उद्या खराब होणार आहे डांबरी, काम सगळं सिमेंट रोड आहे आणि एवढ्या दहा ते नऊ किलोमीटरला डांबरी पूल आहे.
नमस्कार, आपण आता या ठिकाणी पंढरपूर शहराला जोडणारा हा जो महत्त्वपूर्ण पूल आहे परिसरानजीक आहोत. या ठिकाणी जो चंद्रभागा नदीवरती सात वर्षापूर्वी पूल बांधण्यात आला, त्या पुलामुळे या चंद्रभागा नदीला जो वारंवार पूर येत होता त्यामुळे शहराची कनेक्टिव्हिटी तुटत होती. दगडी पूल पाण्याखाली वारंवार जात असल्यामुळं हा जो चंद्रभागेच्या पैलतीराचा परिसर आहे त्याची कनेक्टिव्हिटी शहरा शहराशी तुटत होती. यामुळे प्राधान्याने या पुलाचं काम करण्यात आलं. परंतु त्यावेळी देखील अनेक संघटनांनी, इथल्या स्थानिक नागरिकांनी आक्षेप घेतला होता. तो या ठिकाणी जो कर्व आहे, या ठिकाणी आपण पाहताय रस्त्याला जो कर्व देण्यात आलेला आहे, या पुलाचा जोड रस्ता, या पुलाच्या जोड रस्त्याला जो कर्व देण्यात आलेला आहे त्यामुळे अनेक वेळा अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. समोरून येणारी वाहनं दिसत नाहीत.
आणि अतिशय वेगात वाहने असल्यामुळं अनेक वेळा अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. वारंवार मागणी होत आलेली होती की हा रस्ता चुकीच्या पद्धतीने केलेला आहे, संबंधित अधिकाऱ्यांवर केली जावी अशी मागणी त्यावेळेला झालेली होती. आता आमदार अभिजित पाटील यांनी अनेक वर्षाची ही समस्या जी आहे, हा गंभीर प्रश्न जो आहे तो मनावर घेतल्याचं दिसून येतंय. कालच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागांच्या विविध अधिकाऱ्यांची अभियंत्यासमवेत बैठक घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्या शहरातील आणि या भागातील रस्त्यांच्या ज्या ज्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवलेला आहे, लक्ष वेधलेलं आहे, त्यातला महत्त्वाचा प्रश्न जर कुठला असेल तर हा जो शहराला जोडणारा जो पूल आहे चंद्रभागा नदीवरचा, त्याचा जो कर्व आहे तो अतिशय धोकादायक आहे. या वळणावर समोरून येणारे वाहनं वेगात असतात, त्यामुळे अनेक वेळा अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. याचमध्ये त्यांनी आणखी एक असा उल्लेख केलेला आहे की कुरुल ते पंढरपूर जे जवळपास अडीचशे कोटी रुपयाचं काम रस्ता कॉन्क्रिटीकरणाचं एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून होत आहे, तर दोन वर्षापूर्वी याच पंढरपूर ते टाकळी सिकंदर या भागातील चार तुकड्यामध्ये चौदा कोटी रुपये खर्च करून डांबरीकरणाचं काम करण्यात आलेलं होतं. आता एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून जे रस्त्याचं काम केलं जाणार आहे त्याच्यामध्ये हा रस्ता वगळला जावा अशी एक त्याच्यामध्ये प्रस्ताव आहे आणि आमदार अभिजित पाटील यांनी त्याला विरोध दर्शवला आहे. आमदार अभिजित पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की हा रस्ता पुन्हा पुन्हा होणार नाही. एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून जो रस्ता होणार आहे कॉन्क्रीटचा, तो रस्ता तीन रस्त्यापर्यंत, म्हणजे हा जो तीन रस्ता चौक आहे तिथपर्यंत केला जाणं प्रस्तावित आहे. परंतु अभिजित आबांनी त्याही पुढे जाऊन तो जो रस्ता आहे तो या पुलाला जोडण्यात यावा आणि हा जो पुलाचा कर्व आहे जो अतिशय धोकादायक या ठिकाणी वळण असल्यामुळे अपघाताला वारंवार आमंत्रण देतोय, तर या पुलाचा जो कर्व आहे तो सरळ करण्यात यावा अशी एक मागणी केलेली आहे. याबाबतचा प्रस्ताव देखील तयार होत तयार करून शासन दरबारी पाठवण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनास दिलेल्या आहेत. याबाबत काल बैठकही झालेली आहे. पंढरपूरला जोडणारा जो एकच रस्ता शिल्लक राहिलेला होता डेव्हलप व्हायचा, तो म्हणजे पंढरपूर कुरुल. त्या रस्त्याचं देखील काम सुरू झालेलं असताना किंवा ते काम आता सुरू होत असताना, कॉन्क्रीट रस्ता होत असताना याबाबत अभिजित आबांनी महत्त्वाची मागणी केलेली आहे आणि निश्चितपणे ते त्यासाठी पाठपुरावा करून ते यशस्वी ठरतील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या रस्त्यावर जे या कर्वमुळं वारंवार अपघाताच्या घटना घडत होत्या याबाबत इथले स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्या काय भावना आहेत आणि यापूर्वी का कशा पद्धतीने या कर्वला विरोध केला जात होता आणि हा कर्व कसा धोकादायक आहे हे जाणून घेऊयात. काय सांगाल, आमदार अभिजित आबा पाटील यांनी अनेक वर्षापूर्वीची जी मागणी होती की हा जो नव्या पुलाचा जो रस्ता आहे जो पुढं पासष्ट एकर परिसराकडे जातो त्या ठिकाणी जो कर्व आहे त्यामुळे वारंवार अपघाताच्या घटना होतात, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. खरं तर ज्यावेळेस हा पूल उद्घाटन झाले आणि नंतर माननीय कलेक्टर तुकाराम मुंडे साहेब असताना हे पासष्ट एकर डेव्हलप झालं, तेव्हापासून हा रस्ता कार्यान्वित झाला. खरं तर तो रस्ता इथं जे इथं नाका होता त्याच्यात जोडणं हे सरळ करणं हे काम त्यावेळेस शासनाचं होतं, पण त्यावेळेस आमच्या गावाने असेल किंवा इतर संघटनाने असेल त्याच्यासाठी विरोध केला आहे ह्या रस्त्याला, परंतु शासनाने कोणताही विरोध न जुमानता तो रस्ता कार्यान्वित केला आणि तो इतका कर्व म्हणजे वळण रस्ता अगदी शहराच्या लगत, तुमच्या ब्रिजच्या लगत, ब्रिज अक्षरशः दिसून येत नाही अशा परिस्थितीत असताना हा चालू केला आणि अपघाताला तिथून सुरुवात झाली. आणि दोन हजार चोवीसच्या आषाढी वारीमध्ये इथं खूप मोठा गर्दीचा स्पॉट झाला आणि इथं चेंगराचेंगरी होऊन खूप माणसांचे इतके म्हणावं असं श प्रशासनाने न दुर्लक्षित राहिल्यामुळे किती मोठा अपघात झाला हे शासनाला कळून सुद्धा त्यांनी नाकर्तेपणा दाखवून हा आमंत्रण दिलं थोडक्यात अपघाताला. आणि त्याच्यासाठी आता आबांनी माननीय आमदार साहेब अभिजितआबा पाटील यांनी तो प्रश्न विधानसभेमध्ये मांडून तो रस्ता कसा चुकीचा आहे याच्याबद्दल प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्यानंतर तो येणारा कुरुल कामती रस्ता तो पंढरपूरला डायरेक्ट पुलासाठी जोडताना तो जो एक दीड किलोमीटरचा जो टप्पा राहतोय तो पूर्ण स्टेट व्यवस्थित पद्धतीने तो पुलाला जोडला जावा, जेणेकरून भविष्यात होणारे अपघात टळतील, एवढं मात्र निश्चित.
पंढरपूरच्या पूर्व भागात असलेले जे अनेक गावं आहेत ते कुरुल, कामती, पंढरपूर या रस्त्यावर येतात. या रस्त्यावर सुस्ते, देगाव, आजनसोंड यासारखी महत्त्वपूर्ण गावं देखील आहेत. हा परिसर ऊस बागायतीचा परिसर म्हणून ओळखला जात आलेला आहे. या ठिकाणाहून कृषी मालाची, ऊसाची मोठी वाहतूक होताना दिसून येत होती. मध्यंतरी दोन वर्षापूर्वी हा जो डांबरीकरण झालेलं होतं त्यामुळे आता कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव तिथं मागं पडतोय. तर तो रस्ता कॉन्क्रिटीकरणच झाला पाहिजे आणि तो या पुलाला जोडला गेला पाहिजे. काय सांगाल यावर?
आमची सर्व शेगाव दुमाला ग्रामस्थांच्या वतीने किंवा इतर सेवाभावी संघटनेच्या बाबतीत अशी मागणी आहे की येणारा रस्ता तो कॉन्क्रीट पूर्णपणे पुलापर्यंत हा गेलाही शंभर टक्के पाहिजे, कारण त्याचं तेवढं महत्त्व आहे की जेवढं तुम्ही रस्ता कमी आणि अरुंद ठेवल्यानंतर जो अपघात आणि तुम्ही आमंत्रणाला देताय की ते अपघात घडतेत त्याला तुम्ही सर्वस्वी प्रशासन जबाबदार होते. आणि खरं तर मुंडे साहेबांनी पासष्ट एकर डेव्हलप केलं, त्या पद्धतीने रस्ता डेव्हलप जर झाला असता व्यवस्थित तर ह्या अडचणी त्याच वेळेस मिटल्या असत्या.
आपण पाहतोय की हा जो कर्व आहे या कर्वमुळं अनेक वेळा अपघाताच्या घटना घडल्या असल्याचं या ठिकाणी या परिसरात शेगाव दुमालाचे नागरिक या चौकामध्ये कायम बसण्या उठण्यासाठी असतात. या परिसरामध्ये त्यांचा वावर आहे. त्यांनी अनेक वेळा याबाबत या परिसरात घडलेल्या अपघाताबाबतची माहिती आपल्याला दिलेली आहे. त्याचबरोबर हा जो कुरुल पंढरपूर रस्ता एडीबीच्या माध्यमातून होतोय तो या पुलापर्यंत आला जावा. हा पूल, या पुलाचा कर्व हा अतिशय धोकादायक, तो सरळ केला जावा अशी मागणी या ठिकाणी होताना दिसून येते. आमदार अभिजित आबा पाटील हे आमदार म्हणून यासाठी पाठपुरावा करत आहेत. आणखी एक या बाबा पाठपुरावा केल्याचं दिसून येत आहे आमदार अभिजित पाटील यांनी की पंढरपूरच्या भोवती जो रिंग जो रिंग रोड होतोय पंढरपूरच्या सभोवताली, त्यामध्ये इतर टप्पे जवळपास पूर्ण होत आलेले असतानाच या परिसरातून अजनसोंड नजीक जो अजनसोंड मुंडेवाडी या चंद्रभागेच्या नदीवरती पूल होणे आणि तो उरलेला जो रिंग रोडचा टप्पा आहे, बाह्यवळण जो रस्ता होणार आहे, त्यामुळं यात्रा कालावधीत आणि इतर वेळी जे माल वाहतूक करणारे किंवा अवजड वाहन आहेत ते शहरात प्रवेश न करता या परिसरातून बाहेरून जाऊ शकतात, हे लक्षात घेत आमदार अभिजित पाटील यांनी त्या रिंग रोडच्या कार्यवाहीची उर्वरित टप्प्याची देखील मागणी केलेली आहे. अजनसोंड मुंडेवाडी या पुलासाठी देखील ते पाठपुरावा करताना दिसून येत आहेत. एकूणच आमदार अभिजित पाटील यांनी माढा मतदारसंघातील विविध प्रश्नांबाबत जसा पाठपुरावा जोरदारपणे सुरू केल्यास दिसून येते, त्याचबरोबर पंढरपूर शहर आणि परिसरातल्या नागरिकांच्या समस्या, अडचणी आणि घडणाऱ्या विविध घटना लक्षात घेत याबाबतही पाठपुरावा करण्यास जोरदार सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद. रमन यशसह राजकुमार शहापूरकर, PANDHARIVARTA NEWS network, Pandharpur.